सरकार काय करत आहे अबकी बात मोदी सरकार आणि मोदी सरकारमधले दोनच मंत्री आहेत एक प्रधानमंत्री आहेत गृहमंत्री तुमचा गृह विभाग झोपला होता का देशात आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला आपण हुशाल पळून जाऊ देता एक सरकारने देवेंद्र फडणवीस सरकारने एक योजना सुरू केली आहे महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा महिलेवर बलात्कार होतो आणि बलात्कार झाल्यावर गृह राज्यमंत्री येतात आणि गृहराज्यमंत्री काय उड्डाण करतात किंचाळ्या मारल्या असत्या ओरडल्या असत्या आवाज दिला असता तर बलात्कार झाला नसता असाच कुठले की काढवा देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे आणि त्यांनाही मी सांगू इच्छितो की मी शेंगा खाल्ल्या नाही मी टळकलं उचलणार नाही सर्व पत्रकारांचं मी मनपूर्वक स्वागत करतो पुणे या शहराचं एक सांस्कृतिक एक, एक वेगळं महत्व आहे अनेक चळवळी अनेक आंदोलनं या शहरातून निर्माण झालेली आहे मात्र महाराष्ट्रात राहत असताना महाराष्ट्र धर्म नावाचा जो एक जगण्याकरता राहण्याकरता जो विचार हा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनी किंबहुना वारकरी संप्रदायाच्या चळवळीनी किंबहुना छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याने या सगळ्यातून जो एक अहसाल जो महाराष्ट्र धर्म नावाची जी जबाबदारी दिली आहे यामध्ये सांस्कृतिक योगदान सर्वाधिक असणाऱ्या पुण्यात आज प्रांताध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा येत आहे आणि येत असताना पुण्याची जी शिकवण आहे सभ्य सुसंस्कृत समाजनिर्मितीची जी मूल्य आहे संस्कृती आणि परंपरा कशा जतन करावा हा संस्कार आहे आणि सोबतच मतभेद असले तर चालेल मतभेद नसले पाहिजे ही जी एक कार्यशाळा प्रयोगशाळा पुण्याच्या निमित्ताने जी बघायला मिळाली आहे त्यामुळे विरोधात एकमेकांच्या राजकीय पक्षाच्या असणं स्वाभाविक आहे आणि टीकाही झाली पाहिजे आणि त्या टीकेतून सकारात्मक काही गोष्टी घडाव्यात मला असं वाटतं की हे पुण्याचं सभ्य आणि सुसंस्कृतिक पण प्रांताध्यक्ष या नात्यानं ते देखील मला जोपासायचं आहे आणि या पार्श्वभूमीवर आपल्याशी संवाद साधत असताना आज परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीवर सत्य बोलणं हे कर्मप्राप्त आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत असभ्य आक्षेपार्ह विधान करणारा एक कोटेकर नावाचा एक विकृत माणूस हा देशातून चक्क पळून जातो आणि हा पळून जाण्याची जी पार्श्वभूमी आहे ती काही एकदम उठला आणि पळून गेला अशी नाही हा दुसऱ्यांदा ना पळून गेला आहे एक सरकारनी देवेंद्र फडणवीस सरकारनी एक योजना सुरू केली आहे महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा ती सुरक्षा कोठेकरांना ही मिळाली होती आणि नवे नवे तर आय एस आयपीएस अधिकाऱ्यांच्या गरड्यात नेहमी हा विकृत माणूस राहत होता एसचं जे असणारं गेस्ट हाऊस रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम राहायचा आणि पोलिसांशी लागेबंदे असल्यामुळे आणि पोलिसांशी लागेबंदे का निर्माण झाले तर ते नागपूरकर आहे आणि गृहमंत्री देखील नागपूरकर आहे आणि दोघांचे हितसंबंध आहे आणि त्या हितसंबंधाची जोपासना करण्याकरता आणि गृहमंत्री आणि प्रशासन यामध्ये दुवा म्हणून काम करण्याचे देखील आमचा स्पष्ट स्वरूपाचा आरोप आहे यांच्या यांना सुरक्षा प्रदान केली महाराजांचा अपमान केल्यावर पोलीस घराच्या समोर उभे राहिले आणि मागच्या दारातून हा पहिले पळून गेले त्यानंतर कोर्टामध्ये काय झालं ते आपण बघितलं आणि दुसरीकडे आता महाराजांच्याबद्दल अपशब्द व्यक्त करणारे विस्तृत माणसं यांना पोलीस संरक्षण देत नाही याला यांच्यावर शासन कारवाई करत नाही आणि दुसरीकडे एक लहाग जो औरंगजेबाचा जो मुद्दा उपसून काढला आहे आणि त्या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न निर्माण झाले आहेत की आपण औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याच्या गोष्टी करता तर तशाच अनेक अनेकद्रोही समाजद्रोही देशद्रोही वृत्ती प्रवृत्ती या महाराष्ट्रात दुर्दैवाने राहिल्या आहेत देशात राहिल्या आहेत तर इंग्रज हे देखील औरंगजेबा एवढेच दुलमी होते औरंगजेबा एवढेच क्रूर होते उद्या भगतसिंगांना स्मरणापण त्यांच्या स्मृतीला करणार आहोत त्या भगतसिंग राजगुरु सुद्धेंना देणार देणारे जलेनवाला बाग हत्याकांड याच्यापेक्षा एकापेक्षा एक मोठं क्रूर कृत्य ज्या इंग्रजांनी केलं त्यांचे हस्तक म्हणून वावरलेले राहिलेले बरेच लोक ही आहेत आणि विशेष करून महाराष्ट्रात आहे आणि अशा लोकांचं ज्यांनी इंग्रजांकडून पेन्शनही घेतली ज्यांनी इंग्रजांच्या सैन्यात भरती रिक्रुटमेंटच्या संदर्भात एजंट म्हणूनही राहिले या सर्वांचेही कबरी पुतळे स्मारक हे देखील हे सरकार या सरकारमशी संबंधित जे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हे तोडून टाकणार का तोडणार का काढणार का असा एक प्रतिप्रश्न आव्हान स्वरूपामध्ये दिला होता त्याचं उत्तर नाही अपमान करा पुरस्कार मिळवा याचं एक उदाहरण आपल्याला सांगितलं की ते मागच्या दारातून आता कुठे कलकत्त्याला गेले आणि कलकत्त्याहून भरूर उडून गेले दुबईला तर सरकार काय करत आहे मोदी सरकार आणि मोदी सरकारमधले दोनच मंत्री आहेत एक प्रधानमंत्री आहेत गृहमंत्री तुमचा गृह विभाग झोपला होता का देशाचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला आपण खुशाल पळून जाऊ देता आणि हा पळून जात असताना माझा स्पष्ट आरोप आहे की महाराष्ट्रातील पोलिसांनी ज्या महाराष्ट्रातल्या पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे सदरक्षणार्थ आणि खल तर सज्जनाचं संरक्षण आणि खलाचा निग्रह करण्याचा जे खलत्व आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानात सांगितलंय की ते नष्ट करण्याकरता जे खळांची व्यंकटी सांडो आता ते खलत्व सांडण्याकरता धरण्याकरता पकडण्याकरता आणि सज्जनांचं आणि पर्यायांनी आपल्या संस्कृतीचं रक्षण आणि शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला पळून जाण्याकरता पोलिसांची फूस होती पोलिसांची मदत होती आता ही पोलिसांना मदत करायला भाग देवेंद्र फडणवीसांनी पाडलाय का हा एक प्रश्न आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला सरकारला हा विचारायचा आहे आणि तो सरकारला प्रश्न विचारण्याचा मुद्दा आधीच आम्ही हा वारंवार प्रश्न विचारतो आज त्याचा सबळ पुरावा त्यांच्या पळून जाण्याच्या अनुषंगाने झालाय कुठे मंत्र्यांचा मुलगा हा न विचारता न सांगता कुठे विदेशात जायला निघतो त्याचं विमान सात तासात परत आणण्याची शक्ती ही सरकारमध्ये आहे आणि आपला न विचारता पळून गेलेलं एक लाडका मुलगा कारण लाडकी बहीण सांगायची आहे आता लाडका ठेकेदार लाडका आमदार लाडका मंत्री अशा ह्या ज्या योजना सुरू केल्या आहेत त्याच्यामध्ये एक लाडका मुलगा पण आहे हा लाडका मुलगा जो आहे तो कसा होता काय होता याच्यावर मी बोलून वेळ घेणार नाही मात्र त्याचं विमान वापस येऊ शकतं तो लगेच सात तासात सापरू शकतो घरी सुखरूप पोचून दिला जातो मात्र हा आरोपी जो आहे हा तुमच्या डोळ्या देखत तुमच्या नजरेच्या समोरून हा फरार होऊन जातो यामध्ये बराच काही दडलेला आहे आणि काय नेमकं दडलंय हे महाराष्ट्राला जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि दुसरा अपमान करणारा माणूस दुर्दैवानी पुण्यात आहे अपमान करा सुरक्षा मिळवा ते सोलापूरकर जे आहे त्यांचंही डोकं ठिकाणावर नाही ते शिवाजी महाराजांचा अपमान करतात आणि त्यांचा अपमान केल्यावर इथलंच पोलीस कमिशनर सांगतात की गुन्हे दाखल होऊ शकत नाही आणि त्यांना अपमान केला शिवाजी महाराजांचा म्हणून त्यांनाही सुरक्षा प्रदान केली आहे मी काय केलं तर मागच्या मा... मागच्या आठवड्यात मी रत्नागिरी या ठिकाणी जो सरकारचा जो महाराष्ट्र सरकारचा जो, जो कारभार आहे त्या संदर्भामध्ये मी घटनांचा एक क्रम दिला आणि त्या घटनांच्या क्रमात संतोष देशमुखची झालेली क्रूर हत्या त्या ठिकाणी पोलीस नसणेच पोलिसांची कारवाई चुकली हा तो विषयच नाही बीड जिल्ह्यामध्ये पोलीस यंत्रणा गाहण पडलेली आहे किंबहुना त्या ठिकाणी पोलिसच नाही अशा प्रकारचा त्या घटनेतून सिद्ध झाला अत्यंत क्रूर क्रूरच नव्हे तर विकृत पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली मार्गेटच्या बलात्काराचा दुर्दैवी प्रसंग घडला जी सार्वजनिक जे ठिकाणं आहेत ते बगीचे असतील बसस्टँड असतील रेल्वे स्टेशन असतील चौक असतील हे आपले सांस्कृतिक कट्टे आहेत आणि त्या ठिकाणी पोलिसांचा पारा असणं हे अत्यंत आवश्यक आहे किंवा अशा असणाऱ्या सार्वजनिक ठिकाणी पोलिसांचा कुठलाच धाप नसल्यामुळे हे गर्दुल्ल्यांचे अड्डे झालेले आहेत आणि या ठिकाणी पोलिसांचा धाक नसल्यामुळे एका महिलेवर बलात्कार होतो आणि बलात्कार झाल्यावर केंद्रीय गृहराज्यमंत्री राज्य, राज्य, राज्य येतात आणि गृहराज्यमंत्री काय विधान करतात की किंचाळ्या मारल्या असत्या ओरडल्या असता आवाज दिला असता तो बलात्कार झाला नसता हा देखील एक शासनाचा निर्धावलेपणा किंवा जो जुलमी एक क्रूरपणाच्या अनुषंगानं या वक्तव्याला आपल्याला हे बघावं लागेल संतोष देशमुखांच्या हत्या या ठिकाणी झालेली स्वारगेटची हत्या कस्टडीमध्ये परभणीमध्ये एकाचा एका अत्यंत एका गरीब आणि एक गैकाळी समाजाच्या एका कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी कस्टडीमध्ये झालेला मृत्यू तर दोन जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत एक पुण्यातल्या राज्यमंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मारहाण होते आणि जो केंद्रीय मंत्री आहे त्या केंद्रीय मंत्र्यांच्या संबंधित गुन्हेगार समोर येऊन मारहाण करतात हा देखील देशा या देशामध्ये या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची लशीवर टाकणारा हा दुर्दैवी एक प्रकार आहे तर राहच्या ज्या खासदार आहेत त्यांच्या परिवारातील एका मुलीला ती यात्रेमध्ये गेल्यानंतर पोलिसांच्या समक्ष छेडखानी होते आणि कारवाई होत नाही म्हणून त्या केंद्रीय राज्यमंत्र्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धरणे द्यावे लागतात अशा अनेक घटना आहेत आणि या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर आपण वाक्यात उपयोग करतो काही म्हणी आहेत आपल्या आणि या म्हणीमधलं एक आहे की कारभार जर चुकीचा असेल वेंदळत असेल जमा खर्चाचा जर त्यामध्ये ताळामेळ हुकला असेल तर त्याला तुकलगी कारभार म्हणतो असाच तुकलगी कारभार देवेंद्र फडणवीस सरकार करत आहे मात्र या तुकलगी कारभारासोबत मी सदरचा आपल्याला पहिले सांगितलेला जो घटनाक्रम आहे त्या घटनाक्रमातून क्रूर जे शासन आहे ही क्रूर जी सरकारचा कार्यपद्धती आहे ही डोळ्यासमोर आली आणि ती आल्यानंतर औरंगजेबाचा कारभार आणि देवेंद्र फडणवीस सरकारचा कारभार एक असल्याबद्दल का मी बोललो आणि हे माझ्या विधानावर मी आजही ठाम आहे कारण मी आज टिळकांच्याही गावामध्ये आहे आणि लोकमान्य बाळगांगा टिळकांनी शिकवलेला आपल्याला तो स्वाभिमान आहे तो स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आणि तो मिळवणारच हे जसं त्यांनी ठणकून सांगितलं होतं तसंच मी माझ्या विधानाच्या संदर्भात काँग्रेसचे राष्ट्रीय माजी अध्यक्षांच्या गावातून या ठिकाणी माझ्या देखील विधानावर माफी मागावी ही जी मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी केली आहे त्यानंतर जी माझी पहिली पत्रकार परिषद आहे आणि त्यांनाही मी सांगू इच्छितो की मी शेंगा खाल्ल्या नाही मी तळफलं उचलणार नाही आणि यासोबतच हा संदर्भ आपल्या सुपुड्यात मांडण्याचं कारण काय तर मी जे विधान केलं ज्या विधानावर मी ठाम आहे आणि आज सांगतोय की मी ते विधान वापस घेणार नाही मात्र त्यांचं म्हणणं आहे की माफी मागा एकनाथ शिंदे साहेबांचं की मुख्यमंत्र्यांची माफी मागा अन्यथा राजद्रोहाचा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा माझ्यावर दाखल करा अशी मागणी हाऊसमध्ये विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी केली आहे अहो माझ्यावर तुम्ही मी फडणवीस साहेबांच्या संदर्भात केलेला उल्लेख आहे त्याच्यावर मी ठाम आहे तर मला धमक्या देतात राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करा सांगताय दुसरे उपमुख्यमंत्री जे पुण्या जिल्ह्यातील आहेत आपले पालकमंत्री पण आहेत ते विधान ते त्या ठिकाणी सभागृहात सांगतात की त्यांच्या वक्तव्याला वक्तव्याच्या अनुषंगानं चौकशी केल्या जाईल आणि कारवाई केल्या जाईल तुम्ही माझ्या विधानाच्या संदर्भात ज्याच्यावर मी ठाम आहे आणि कुठेही एकही भाषा वापरली नाही मी कुठे अपमानकारक बोललो जाईल मी वस्तुस्थितीचा पाणा आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि अशा असताना माझ्यावर तुम्ही एक मुख्यमंत्री म्हणतात की कारवाई तपासून सुरू दुसरे म्हणतात राष्ट्रद्रोहाची करा अहो राहुल सोलापूरकरनी केलेल्या विधानावर तुम्ही काय करणार आहे याबद्दल हे मुख मिळून गप्प का आहे कोठेकरांना तुम्ही देशातून पळून कसं जाऊ दिलं याबद्दल हे गप्प आहे आणि या सर्व प्रकरणाची नागरिक या नात्यानं आपण सर्वांनी मिळून या विकृतीचा आणि हा जो बोकाळलेला जो कारभार आहे हा असंस्कृत असभ्य जे शासन वागतंय याचा आपल्याला सगळ्यांना मिळून धिक्कार केला पाहिजे असंही या निमित्तानं आपल्याला सांगतो